हाय, नमस्कार सर्वांना. मी संध्या, तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर एवढा छान रस्ता आणि एवढा भारी जंगल आहे ना इकडे. तर आज मी चालले पालीच्या बल्लाळेश्वरांच्या दर्शनासाठी गणपतीच्या. तर आम्ही पोहोचलो आणि गाडी पार्किंगला लावून दर्शनाच्या रांगेला निघालो होतो. मी घरूनच येताना जास्वंदीचे फुलं आणले होते. आता पेढे आणि मोदक वगैरे असं काहीतरी घ्यायचं आहे दर्शनासाठी जायला, दुर्वा वगैरे. तर इतके छान वगैरे, इतके मस्त मार्केटमध्ये फुलांचे हार वगैरे असतात. तर आम्ही असं बघत बघत चाललो होतो मार्केटमध्ये कुठं घ्यायचं. तर आम्ही नेहमी एकाच ठिकाणी घेतो, कारण मी दरवेळेस येते, म्हणजे महिन्या दोन महिन्याला तर चक्कर असतेच माझी पालीला. तर आमचे हे ठरलेलेच काका आहेत, त्यांच्याकडेच घेत असतो आम्ही. तर आम्ही इथं मग मोदकासारखे पेढे घेतले आणि दुर्वा फुलं वगैरे घेतले यांच्याकडून. आणि ते धुंडी विनायकाचं दर्शन घ्यायला लागतं पहिलं आणि नंतर मग मध्ये जात असतो. तिथे एवढे छान फुलं आणि सगळं मस्त बाजारपेठ इथली सजून गेलेली आहे. खूप गर्दी वगैरे असते. आज एवढी गर्दी नव्हती. मला कालच चतुर्थी झाली आणि आज आम्ही दर्शनाला आलो, पण रविवारशिवाय कुठं जाताच येत नाही त्याच्यामुळं. मग आता इथे कमळाचे फुलं आणले होते यांनी, पण आम्ही नाही घेतले, कारण अगोदर आम्ही फुलं दुर्वा वगैरे घेऊन झाले, पण खूप छान वाटले म्हणून शूटिंग घेतली. पण साईज्ञाचं चाललं होतं ताट माझ्या हातात पाहिजे, त्याच्यामुळं ताट तिला दिलं, कारण ते पुढे यायला तयारच नव्हते. आणि इथं धुंडी विनायकाचं दर्शन घेतलं. इथून दर्शन घेतल्याच्या नंतरच मग पुढं अजून लाईनला लागायला लागतं आणि नंतर मग बल्लाळेश्वराचं दर्शन होतं. तर आता मी बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी लाईनला थांबले. एवढी जास्त लाईन नव्हती, फक्त सिंगल एकच लाईन होती. कधी कधी सुट्ट्यामध्ये खूप असते लाईन. तर इथं unhere kund होतं, ते अगोदर दाखवलं ते. तर आम्ही थोड्या वेळाला तिथे पण जाणार आहे. इथलं प्रसिद्ध ठिकाण आहे unhere kund आणि थंड पाण्याचे कुंड, दोन आहेत कुंड. आणि इथे दर्शनाच्या लाईनमध्ये हे दोघंजण खेळत होते, सई साईज्ञाला उचलून घेत होते. एवढी जास्त गर्दी नाही, त्याच्यामुळं मस्त यांचा टाइमपास खेळणं चालू आहे. तर हा एवढा आतमध्ये गाभाऱ्याच्या तिथंच आहे. असं मस्त खेळत खेळत चालले होते. पटकन दर्शन होतं, अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये दर्शन होतं. नेहमी येते, पण कधी असं एवढं वेळ वगैरे लागत नाही. चतुर्थीलाच फक्त गर्दी असते आणि वेळ लागतो. बाकीच्या एरी 5 मिनिटामध्येच बाहेर येतो दर्शन घेऊन. आणि आतमध्ये गाभाऱ्यात आले, आता मध्ये काही शूटिंग अलाउड नव्हती म्हणून बंदच केलं होतं, फक्त झूम करून थोडीशी घेतली.
मी नेहमी साडी घालून यायचे तेव्हा अभिषेक करायच्या हिशोबाने यायचे, पण कधी लेट होतं त्याच्यामुळे अभिषेक काही करायला जमायचंच नाही मला. आणि आज मी ड्रेस घातला आहे आणि मला आज अभिषेकाचा भेटला चान्स, कारण आज आम्ही सकाळी लवकरच आलो होतो, घरून 7ला निघालो, त्याच्यामुळं आम्ही 9ला इथं पोहोचलो आणि आम्हाला दर्शन वगैरे झालं. आणि महाराजाला विचारलं अभिषेक करायचं, तर त्यांनी पण हो बोलले, पटकन अभिषेकाला तयार झाले. आणि अभिषेक करून मला त्यांनी एक नारळ आणि असं दुर्वांचा हार दिला होता. आम्ही खूप खुश झालो, कारण नेहमी अभिषेकाच्या हिशोबाने यायचं, पण कधी वेळच भेटत नव्हता, लेट व्हायचो. 12च्या अगोदर असेल तर अभिषेक करून घेतात त्यांनी आपल्याकडून. आणि मग असं CCTVमध्ये बसतं बघत बसलो होतो, थोडंसं 5-10 मिनटं तिथं बसलो. आणि समोरच थंड पाण्याचा असा कुंड आहे, त्याच्यात कासवं वगैरे आहेत. आम्ही तिथे बसलो होतो तोपर्यंत लेकरं इकडं आलेच होते कासव बघायला, त्याच्यामुळं मग आम्ही पण लगेच तिथून आलो. आणि असे सगळेजण इथं मस्त बसून फोटो काढत होतो. आम्ही दोन फॅमिली गेलो होतो, त्यांचे मित्र आणि आम्ही, हे दोघं त्यांचे मित्र आणि त्यांची वाईफ आहे तीच. आणि तिथे फोटो काढून पाठीमागं आलो मंदिराच्या. आणि इथे पण जरासं फोटो आणि व्हिडिओ घेतले काढून. आता बाजूलाच तिथे 30 रुपये असतं कुपन भेटतं जेवणासाठी, महाप्रसाद असतो गणपती बाप्पाचा, तर तिथे 30 रुपयाचं एक कुपन भेटतं एका माणसाला. आणि मग आम्ही तिकीट असं घेऊन वरती आलो प्रसादालयाच्या तिथे. आणि जेवण तर इतकं भारी असतं, नेहमी आम्ही इथं जेवण करतो, कारण बाहेरच्या हॉटेलमध्ये एवढं चांगलं नसतं जेवण. हे बघा जेवणात शिरा, भाजी, वरण भात आणि लोणचं, खूप मस्त जेवण होतं. 2 चपाती, भात लागला तर अजून देतात. खूप छान जेवण झालं. मी नेहमी साडी घालून यायची तेव्हा कधीच अभिषेक करायला भेटला नाही. हे बघा अगोदरचे सगळे फोटो आहेत. आणि आता हे उन्हेरी कुंडाकडे चाललो आहे आम्ही. अगोदर मी पहिल्या 2 वेळेस आले तेव्हा मला उन्हेरी कुंड फक्त ऐकायला होतं, कारण तेव्हा मी बसनं आल्यामुळे आम्हाला काय जायला नव्हतं भेटलं. अगोदरच्या 2 वेळेपासून येतोय उन्हेरी कुंडाला आलं की. ते इथे शनिदेवाचं मंदिर आहे एवढं छान, नंतर दाखवते त्याचा व्हिडिओ, थोड्या वेळाला दाखवते ते पण. आता उन्हेरी कुंडाची तिथं गाडी लावले आणि प्रभू श्रीरामाच्या पावन पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे. प्रभू श्रीराम इथं आले होते असं म्हणतात. इथे पोस्टरवर त्यांची सगळी माहिती लिहिलेली आहे. तर ती आजी पण आम्हाला माहिती सांगत होती. जेव्हा सीतामाता, प्रभू श्रीराम आणि सीतामाता इथे आले होते तेव्हा आंघोळीसाठी सीतामातेने असं चमत्कार केला होता, गरम गरम पाण्याचा झरा. तेव्हापासून इथे कुंडच तयार झाला गरम पाण्याचा. हा चमत्कारच आहे. हा गरम पाण्याचा कुंड आहे आणि बाजूला एक थंड पाण्याचा कुंड आहे. तर सकाळच्या वेळेला इथं खूप गर्दी असते.
आता आम्ही जेवण वगैरे करून 12-1 1च्या दरम्यान इथं आलो होतो, कारण 11 11:30ला जेवणाचा महाप्रसाद सुरू होतो, तोपर्यंत काही सुरू होत नाही. मग जेवण झाल्याच्या नंतर आम्ही 1 वाजतापर्यंत इथं आलो होतो. आणि इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पण आहे बाजूला. आणि असं एक एक करून कुंडाच्या आतमध्ये जात होतं, कारण पाणी इथलं खूप गरम असते, खूप म्हणजे खूपच. पाहायला हे बघा चटकाच बसला माझ्या. असं एक एक करून एक एक जण पाय टाकतंय काढतंय, खूप मज्जा येत होती. पाणी पोळत होतं सर्वांना. खूप गरम पाणी असतं, बुडबुडे पण येतात पाण्याचे मधून. असे सगळेजण लाईनला बसलो होतो आम्ही आणि आमच्या हो शूटिंग करत होते सर्वांची. पायाला सहन पण होत नाही इतकं पाणी गरम असतं. हे बघा बुडबुडे येतात पाण्याचे, सतत असं गरम पाणी येत असतं वर. सकाळच्या वेळेला तर खूप वाफा असतात असं बोलतात तिथं सगळेजण. आता एवढं दुपारच्या वेळेला पण थंड पाणी होत नाही आहे जरा पण, कारण सगळं असं आतमधून उकळी आल्यासारखं पाणी आहे. गरम पाण्यात कशी उकळी येते तसंच येतात. पण आम्ही भीत भीत थोड्या वेळासाठी, थोडा वेळ झाल्याच्या नंतर मग सोडले पाय, तरी पण पाय बुडवतात काढतात, तर चटका बसतात पाण्याचे. देवाचा चमत्कार आहे. पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण असल्यामुळे ते पाणी शरीराला चांगलं असतं, स्किनचे आजार वगैरे होत नाहीत. काही त्वचेचे आजार वगैरे असेल तर बरे होतात त्या पाण्यात आंघोळ केल्यावर असं म्हणतात सगळेजण. सकाळच्या वेळेला इथले लोक इथे येऊन आंघोळ वगैरे करतात, पण आम्हाला तर काही आंघोळ करायला जमलं नाही आजपर्यंत, फक्त येऊन हातपाय धुवून जातो इथं पाण्यात. आणि ह्या काकी आल्या होत्या, त्यांना जरा पाठीचा आजार होता, पाठीची नस दबली म्हणून डॉक्टरांनी त्यांना गरम पाण्यात सांगितलं होतं. तर त्या बोलल्या सकाळी मी कधी येत नाही, माणसं असतात म्हणून. पण त्या आत्ता आल्या होत्या, ते आम्हाला सांगत होत्या माहिती कसं आहे, पाणी किती खोल आहे. हे बघा बुडबुडे पाण्याचे अजून सुरूच आहेत, सतत पाणी असं उकळल्यासारखं उकळी येते खालून, इतकं गरम असतं पाणी. आणि मस्त एन्जॉय करत बसलो होतो. आणि हे बघा लगेच बाजूला थंड पाण्याचं कुंड आहे. कसं चमत्कार आहे, त्या एकच भिंत आहे मध्ये, फक्त इकडल्या बाजूला गरम पाण्याचा आणि इकडल्या बाजूला थंड पाण्याचा कुंड आहे. आणि आजीनं मग आम्ही बाहेर आल्याच्या नंतर आंघोळ केली मध्येच, बराच वेळ थांबले होते त्यांना पाठीचा आजार असल्यामुळे. आम्ही आता सर्वजण बाहेर निघालो. आजीने सांगितलं की जास्त वेळ थांबू नका, चक्कर पण येते एवढा वेळ गरम पाण्यात. मग आम्ही सगळेच बाहेर निघालो पटापट घाबरून.
आणि आता हे बाजूला शनिदेवाचं मंदिर आहे. शनिधाम खूप छान आहे मंदिर. बघा कलर तर कसला भारी सुंदर आहे. इथूनच दिसते शनिदेवाचं दर्शन. पण मग थोड्याच वेळात आम्ही आतमध्ये पण गेलो. किती छान बांधकाम आहे. मला हे कलर खूप आवडतो बांधकामाचा. आम्ही इथे दर्शन वगैरे घेतलं. थोडंसं बाहेरूनच दर्शन घेतलं. आरुषच मध्ये निघाला होता बुळबुळ करत, पण तिथल्या पुजाऱ्याने त्याला बाहेर पाठवलं. मध्ये अलाउड नाही आहे कोणाला पण, दुरूनच दर्शन असतं शनिदेवाचं. आणि असा आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आता भात काढण्याचे सीझन सुरू आहे, त्याच्यामुळे वाटेत असा भात वाळू घातलेला दिसला, साळी वगैरे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण आलात तर ह्या ठिकाणी यायला विसरू नका, उन्हेरी कुंडाला, गरम पाण्याच्या झऱ्या.